नगरीमध्ये आणि G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. संत सद्गुरू गोदड महाराज यांचा 188वा संजीवन समाधी सोहळा या निमित्तानं या ठिकाणी शेकडो वर्षांची परंपरा असणारी ही पालखी उत्सव या ठिकाणी सुरू होत आहे. आपण संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या मंदिराच्या परिसरामध्ये आहोत आणि आता महाराजांचा पालखी उत्सव या ठिकाणी सुरू होत आहे. सर्व प्रेक्षकांसाठी आपण हे दृश्य या ठिकाणी उपस्थित केले. प्रचंड मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी आहे या पालखी सोहळ्याच्या ठिकाणी आहे. या आता संत सद्गुरू गोदड महाराजांची या ठिकाणी पालखी सोहळा जो सुरू होणार आहे त्याच्यामध्ये भगवान विष्णूची मंदिर मूर्ती ठेवलेली असते आणि ती मूर्ती या ठिकाणी त्याची भव्य मिरवणूक म्हणजे पांडुरंगाची मिरवणूक काढण्यात येते. आपण जर पाहिलं तर आषाढ महिन्यामध्ये जसा एका कामिका एकादशीला
बरोबर बसतंय.
अशा पद्धतीनं या ठिकाणी जे या ठिकाणी आपण पाहतोय की सर्व जे टाळकरी आहेत, भजनी मंडळी ते आता मंदिराच्या बाहेर आलेले आहेत आणि अवघ्या काही वेळात आणि काही क्षणात या ठिकाणी आता पालखी जी आहे ती बाहेर येत आहे. सर्वप्रथम मंदिराच्या बाहेर जी हंडी बांधलेली आहे ती हंडी फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होईल आणि त्यानंतर ही पालखी या ठिकाणी नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडते. आपण जर पाहिलं तर ही नगर प्रदक्षिणा संपूर्ण रात्रभर शहरामध्ये होते. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन या ठिकाणी हा दर्शन दिलं जातं आणि भाविकही कर्जत शहर आज रात्रभर पूर्णपणे जागे असतं, कुणीही झोपत नाही आणि अतिशय सुंदर आणि देखणा सोहळा या निमित्ताने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला असतो. मोठ्या संख्येने भाविक या पालखीचं म्हणजे संत या ठिकाणी सद्गुरू गोदड महाराज यांनी सुरू केलेला हा पालखी सोहळा आहे आणि भगवान विष्णूची म्हणजे पांडुरंगाची मिरवणूक पुन्हा एकदा आज काढण्यात येते आणि या विष्णूच्या पालखीमध्ये बसून ही जी मिरवणूक जेव्हा येते तेव्हा सडा रांगोळ्या काढून फटाके फोडून या ठिकाणी या पालखीचं स्वागत करण्यात येतं. या पालखीसाठी वेगवेगळे मानकरी या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि ते सर्व मानकरी या ठिकाणी त्या उत्सवामध्ये सहभागी झालेले असतात. प्रत्येकाला एक वेगवेगळ्या पद्धतीचा मान या पालखी सोहळ्यामध्ये दिलेला आहे. 18 पगड जातीचे सर्व भाविक यामध्ये सहभागी झाले आहेत आणि या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण जर पाहिलं तर कर्जतमध्ये 1000 वर्षानंतर प्रथमच या ठिकाणी ज्या पादुका पवित्र मानल्या जातात अशा मच्छिंद्रनाथांच्या पादुका देखील कर्जत शहरामध्ये आणण्यात आल्या होत्या. मच्छिंद्रगड येथून 1000 वर्षांनी या पादुका सर्वप्रथम गडावरून खाली आल्या आणि खाली आल्यानंतर या पादुका प्रथमच कर्जत येथे आणण्यात गेलं. संत सद्गुरू गोदड महाराजांच्या या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने या पादुका या ठिकाणी आणण्यात आल्या होत्या. याचप्रमाणे मांदळी येथील जे संत आहेत आत्माराम बाबा यांच्या देखील पादुका या भव्य अशा सोहळ्यामध्ये सहभागी करण्यात आल्या होत्या. या पालख्या या पादुकांच्या दर्शनासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांनी गर्दी केली होती. या निमित्ताने कर्जत शहरातील प्रसिद्ध असणारं शिपी आमटीचं भोजन या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. आपण आता या ठिकाणी पालखी बाहेर येत आहे. गर्दी या ठिकाणी प्रवेशद्वारापाशी झालेली आपण या ठिकाणी पाहूया दृश्य. आणि ही हंडी या ठिकाणी फोडण्यात येते आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या पालखी सोहळ्याला सुरुवात होते अशी या ठिकाणी हे आहे. अतिशय सुंदर मनोहर दृश्य. ए छत्रीवाला पलीकडे घ्या, छत्रीवाला महेश, ए महेश, महेश, ए महेश, पलीकडे पलीकडे जरा पलीकडे घ्या, थोडा थोडा पलीकडे. हा येस, ओके ओके येस. हां, या ठिकाणी आता आपण हे दृश्य पाहतोय की या ठिकाणी हंडी फोडण्यात आली आहे आणि आता या पालखी उत्सवाला सुरुवात झाली. अशा पद्धतीने ही पालखी आता पंढरीनाथाची पालखी, विष्णूची मूर्ती ठेवलेली आहे. विष्णूची मूर्ती या ठिकाणी या पालखीमध्ये ठेवून ही पालखी या ठिकाणी आता बाहेर काढण्यात येत आहे. सर्व मानकरी या ठिकाणी फेटे बांधून या मध्ये सहभागी झाले आहेत आणि हा पालखी सोहळा या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात सुरू झालेला आहे. आपण पाहतोय की पालखी या ठिकाणी मंदिराच्या बाहेर आलेली आहे आणि भाविकांची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी ठिकाणी झालेली आहे. दर्शनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक उपस्थित आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. मोठी गर्दी या ठिकाणी झाली आहे. दर्शनासाठी गर्दी भाविकांची उसळलेला पाहू शकता. मोठ्या संख्येने महिला नागरिक यामध्ये सहभागी झाले आहेत आणि या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं आपण जर पाहिलं तर एक वेगळं धार्मिक उत्सव या ठिकाणी होतो. या संजीवन समाधी सोहळ्याचा उत्सवाची समाप्ती खऱ्या अर्थानं या सोहळ्याच्या निमित्ताने करण्यात येते आणि हा असा भव्य पालखी सोहळा या ठिकाणी आता सुरू झालेला आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले.
या ठिकाणी आता आपण जर पाहिलं तर खाटेर कुटुंबियांकडून या त्यांचा प्रथम या ठिकाणी बाहेर आल्यानंतर ते या ठिकाणी ओवाळतात, सुवासिनी ओवाळण्याचं का या ठिकाणी हे करतात आणि अशा पद्धतीने हा पालखी सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आपण खास G news चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांसाठी दृश्य आणलेले आहेत. भव्य असा पालखी सोहळा या ठिकाणी आता आहे. पालखी सोहळ्याचे मानकरी या ठिकाणी आहेत. भाविकांनी देखील मोठी गर्दी या ठिकाणी केली आहे आणि दर्शनासाठी सर्वजण आलेले आहेत. एक ऊर्जा या निमित्ताने सर्वांना या ठिकाणी मिळत असते. आपण पाहू शकता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी या पालखीच्या दर्शनासाठी झाल्याचं दिसून येतं आणि हा भव्य दिव्य असा पालखी सोहळा या ठिकाणी आता सुरू झालेला आहे. आपण ही पालखी पाहू शकता. या पालखीमध्ये भगवान विष्णूची मूर्ती ठेवण्यात येते आणि गोदड महाराजांनी स्वतः ही परंपरा या ठिकाणी पालखी सोहळ्याची सुरू केलेली आहे. 188वा संजीवन समाधी सोहळा या निमित्ताने या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. मोठी गर्दी दर्शनासाठी झाली आहे. आपण जर पाहिलं तर खाटेर कुटुंब जे आहे या ठिकाणी ते दर्शनासाठी या ठिकाणी आहे गेलेलं आहे. सुवासिनी या ठिकाणी ओवाळत आहेत आणि प्रचंड मोठी गर्दी आहे, रेटारेटी चालू आहे आणि दर्शनासाठी अतिशय गर्दी उडाली. आपण या ठिकाणी जे प्रेक्षक आहेत ते आपण त्या ठिकाणी जाऊन आपल्या प्रेक्षकांना भगवान विष्णूच्या मूर्तीचं दर्शन घडवणार आहोत. पालखी आपल्या जवळ आलेली आहे आणि यानंतर आपण या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहोत आणि भाविकांना देखील या मूर्ती दर्शन या ठिकाणी होत आहे, परंतु ही काही अंतरावर असल्यामुळं थोडीशी गर्दी जास्त आहे आणि ही गर्दी कमी झाली की आपण या भगवान विष्णूचं दर्शन आपल्या सगळ्या प्रेक्षकांना घडवणार आहोत. अतिशय सुंदर असा हा सोहळा या ठिकाणी सुरू आहे आणि भाविक मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले. आपण पाहू शकता दांडे सर आहेत. जय गोदड महाराज, जय गोदड महाराज. दांडे सर आहेत आपल्या समेत आणि मोठ्या संख्येने भाविक पण आहेत. या ठिकाणी सतीश काका पाटील आहेत, आमचे जुने पैलवान दांडे आहेत. एक गौतम पैलवान म्हणून एक काळ त्यांनी आखाडे लय गाजवलेले आहेत. सतीश काका आहेत, गटनेते आहेत. नमस्कार की जय. अशा पद्धतीने हा सोहळा सुरू आहे. सर्व मानकरी जे आहेत फेटे बांधून या ठिकाणी सहभागी झालेला आपल्याला पाहावयास मिळतं. प्रेक्षकांना आपण आता या ठिकाणी जी साक्षात विष्णूची मूर्ती आहे ती या ठिकाणी दाखवणार आहोत. मला थोडी जागा द्या सर, थोडी जागा द्या. हा, हा.
आणि एक स्टेप खाली आलेलो आहे, थोडं पायऱ्या उतरून आता आपण या ठिकाणी थोडंसं जाऊ द्या मला. या ठिकाणी भगवान विष्णूची मूर्ती, या ठिकाणी पुजारी मानकरी. जरा थोडं कादते सर, थोडी जागा द्या. कादते सरांचं काय राहिलंय बघा. एक मिनिट थांबा. मानकरी प्रमोद महामुनी आपल्याला थोडस हे करतायत. प्रचंड गर्दीमध्ये आपण बी आहोत, पण हरकत नाही. पालखी थोडीशी पुढे गेलेली आहे, परंतु काय हरकत नाही, आपण या ठिकाणी आलेलो आहे जवळ. एकच मिनिट थांबा. पुजारी मानकरी, आमच्या सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी दर्शन घेऊ द्या जरा. गोदड महाराज की जय. थांबा 2 मिनिटं. येस, आणि ही भगवान विष्णूंची मूर्ती आहे या ठिकाणी. हे मानकरी आहेत, तुम्हाला दाखवणार आहे. आधी प्रेक्षकांना आमची ही देवाची मूर्ती पाहू द्या. आणि भव्य दिव्य असा हा सोहळा या ठिकाणी सुरू झालाय. मानकरी प्रमोद महामुनी आहेत, सर्व मानकरी आहेत, पुजारी आहेत आणि अशा पद्धतीनं हा सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे. प्रचंड मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी सहभागी झाले आहेत. आपण पाहू शकता ही जी पवित्र अशी ज्योत आहे, ड्युटी, ह्याला ड्युटीचा मान म्हणतात. आता ही ड्युटी या ठिकाणी पेटवण्याचं काम चालू. मशाल, पूर्वीच्या काळी लाईट वगैरे नव्हत्या, तेव्हा लाईट नसताना हा मान या ठिकाणी चौधरी कुटुंबाकडे होता आणि हे चौधरी त्या काळामध्ये मशाल, बत्ती अशा पद्धतीने हे घेत आणि अशा ही आता मशाल खऱ्या अर्थानं बत्तीची मशाल पेटवलेली आहे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. अशा पद्धतीने हा सोहळा या ठिकाणी सुरू आहे भव्य दिव्य. आपण माझ्यासोबत या प्रचंड ढकलाढकली आहे. माझ्या पाठीमागे पालखी सोहळी पुढे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सर्व टाळकरी यामध्ये सहभागी झाले. आपले व्यापारी संघटनेचे जे अध्यक्ष बी आहेत, धन्यवाद. या सोहळ्यामध्ये सुंदर असा सोहळा आहे. अशी सजावट या ठिकाणी करण्यात आली. साक्षात या ठिकाणी पांडुरंगाची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी ठेवली आहे. आणि या ठिकाणी आता आपण, अरे वा, या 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 या, येस, घ्या दर्शन घ्या. चला, हे उदय काकडे आहेत आणि हे पुजारी आहेत. आणि जेव्हा सण उत्सव असतो तेव्हा ते सगळ्यात जास्त चिडलेले असतात. आज काय परिस्थिती आहे?
आज काही शांत चित्ताने.
शांततेने, ओके. आज मात्र ते चिडलेले नाहीत, त्यामुळे जय गोदड महाराज. नाही तर त्यांना शांत करण्यात इतका वेळ जातो. शास्त्री आहेत, शास्त्री जय गोदड महाराज, जय गोदड महाराज. ओके ओके, चला. सुंदर असं दर्शन झालेलं आहे. ओके, आपण पाहू शकतो या ठिकाणी अतिशय सुंदर असं आहे सजावट केलेली आणि हा पालखी सोहळा या ठिकाणी सुरू आहे. आता आपण या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी जे प्रक्षेपण चालू आहे ते प्रक्षेपण या ठिकाणी आता बंद करूया आणि या पालखी सोहळ्याचं जे थेट प्रक्षेपण G news चॅनलच्या माध्यमातून आपण केलं होतं, या ठिकाणी संतपर अभंग सुरू आहेत आणि या अभंग सोहळ्यामध्ये सर्व टाळकरी भजनी सहभागी आहेत. आपण एकदा त्यांचे दृश्य या ठिकाणी दाखवूया. ह्या पंढरीनाथ महाराज आहेत, काकडे महाराज आहेत, त्यानंतर काकासाहेब दांडे आहेत, असे सर्व मान्यवर चोपदार सगळे आहेत. या ठिकाणी काकडे सर आहेत, ज्यांनी या ठिकाणी वारंवार कायमस्वरूपी विना ते घेत असतात आणि अनेक संत महंत महाराज या सोहळ्यामध्ये सहभागी झाले.
नाही, ती आरती ती आपली काढले का?
सर्व सर्व हा ओके. संत या ठिकाणी आता सर्वात महत्वाचं दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवणार आहोत. संत सद्गुरु गोदड महाराज यांची ही गादी आहे. म्हणजे हे अतिशय पवित्र ठिकाण आहे. जय गोदड महाराज, मी नमस्कार केलेला आहे. सर्व प्रेक्षकांनी दर्शन घ्यावं. संत सद्गुरु गोदड महाराजांची ही झोपण्याची गादी आहे. हे आपल्या मंदिराच्या शेजारी जी खोली आहे त्या ठिकाणी ही गादी असते. महाराज रोज संध्याकाळी या ठिकाणी विश्रांती घेत होते आणि आता यानंतर आपण या ठिकाणी पाहिलं तर ही जी पालखी सोहळा सुरू झाला आहे आणि हे जे सर्वजण सहभागी झालेत ते सर्व टाळकरी या ठिकाणी आता अभंग होईल, आरती होईल आणि त्या खऱ्या अर्थाने या सोहळ्याची सुरुवात मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात झाली आहे. गदादे महाराज आज स्वतः पकवाजावर आहेत. एकदा आवाज द्या. Yes, okay. आपण त्यांच्या मुलाचं सप्त्यामध्ये वादन पाहिलं, अतिशय सुंदर आहे. हे मानकरी आहेत. ह्यो काहीतरी खातोय, काय खातोय हा? वा वा वा, बालाजी ह्यो काहीतरी खातोय. ओके, चल <laughs> चल आता सॉरी सॉरी. अशा पद्धतीने हा सोहळा या ठिकाणी चालू आहे. महाराजांचे विनेकरी आहेत हे. आता मी जरा बूट घालतो. हा चोपदार आहेत ना, चोपदार आहेत, पूजेकरी आहेत, आमचे दत्ताभाऊ आहेत. येस, सगळे मानकरी आहेत. अजून काही मानकऱ्यांचा या ठिकाणी फेटा बांधून सत्कार सुरू आहे. अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी, हा सोहळा काय वानू अशा पद्धतीने आहेत. गोविंद महाराज आहेत आमचे, जय गोदड महाराज. अशा पद्धतीचा सोहळा काकडे महाराज सुंदर असं या ठिकाणी कलश घेतलेला ताई आहेत. आपण पाहू शकता की तुळशी वृंदावन घेतलेले बी ताई आहेत आणि इथं पकवाज लावण्याचं काम गदादे महाराजांचं सुरू आहे. या ठिकाणी अभंग सुरू होता, परंतु आता पालखी जेव्हा पुढे येईल तेव्हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी अभंग होऊन या पुढे प्रस्थान होईल. मालोजी आबा आहेत. हा सुख सोहळा काय वानू.
आनंद आहे गोदड महाराजांचा
आनंद आहे, आनंद. हा,
काय वाटतंय
आनंद वाटतोय.
आनंद आनंद वाटतो.
त्याच्यावर वर्णन करा, एक अभंग म्हणा
या नगरी
हा,
थोडक्यात, एक कडवं. हा, ध्रुवपद.
मस्तकी हात ठेविला गुरुनी तया ठेंगडे
हा
नक्की.
त्रिभुवने याला मंत्र नलगे काही हात जोडी विठाबाई. ही जगतारक ग्रंथ ज्या सद्गुरू गोदडनाथ महाराजांनी नाथ संप्रदायाचे हे महाराज आपल्या या पायदिंडी आपल्या नगर प्रदेशामध्ये सर्व गावकर भक्तगणांनी एकत्रित मिळून
आबा, तुम्ही किती वर्ष झालं या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे ते सांगा आम्हाला. किती वर्ष आहे तुमचं?
आता हे आता 40 वर्ष झाली, 40-50 वर्ष.
40 वर्ष झाले. 40 वर्ष झाले, 40-50 वर्ष झाले आबा या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. आबा रात्रभर असताय तुम्ही?
हो,
हा, आबा बघा, आबाचं वय किती आता?
ते काय 80 70 80 80
80 वर्ष वय मालोजी दांडे म्हणून आहेत.
सुरू.
अतिशय मालोजी सुरोसे म्हणून आहेत.
सुरुवशी.
80 वर्ष वय आणि ती या सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि 40-50 वर्षाची परंपरा आहे त्यांची. अतिशय अनेक असे मान्यवर आपण या ठिकाणी आता शोधूया सहभागी झालेत. बघा, ताईच्या डोक्यावर सुंदर असं तुळशी वृंदावन घेतलेलं आहे आणि एका संत विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, महाराजांची मूर्ती आहे आणि सुंदर असं. ताई रात्रभर थांबणार का? वा वा वा. कुठल्या आहेत तुम्ही सांगा, तुमचं नाव नाव सांगा तुमचं.
दुर्गाव. पूर्ण सांगायचं का?
हा, तुमचं नाव सांगा.
दोघाच सांगायचं का? शोभा, शोभा.
बर, आणि तुमचं?
माझं नाव आहे दुर्गावचीच आहे मी. माझं नाव शालन.
अरे नाव शाळेत गेल्यावर पूर्ण नाव सांगतेत.
शालन अंबादास भगत.
हा,
आता ऐकलं का? शोभा बाबासाहेब मोहिते.
ओके ओके, बोला. बर, जनाताई काय म्हणाय बोलायला तयार नाही. चला या आहेत. तुमचं नाव सांगा. या बी तुळशी वृंदावन घेतलेलं ताई आहेत.
राजूबाई सुरेश सकट.
ओके, चला.
आमच्या देवाई मावशी घ्या.
हा, सांगा तुमचं नाव सांगा ताई.
आमच्या देवाई मावशी घ्या. शिवबाई महादेव मेटके.
ओके, चला. आता अशा पद्धतीने झालेलं आहे. आता पालखी महाराजांचा अभंग या अतिशय सुंदर सोहळा या ठिकाणी पालखी सोहळा सुरू आहे. सर्व प्रेक्षक या ठिकाणी पाहत आहेत पालखी सोहळ्याचं. हे सुंदर असं दृश्य आहे. विठीबाई पांडुरंगाची मूर्ती आहे. रमेश काकडेंनी आपल्याला सूचना दिलेली आहे, त्यांना दाखवावं लागेल. रमेश काकडे, जय हरी. कुणी काकडे दाखवायचे राहिले का सांगा, कुणी काकडे दाखवायचे राहिलेत का सांगा. जय हरी. चला. नाही का हे सगळ्यात जुने चोपदार.
मुलाखत घ्यायची का? हा,
येस. हा, किती वर्ष झालं तुम्ही या पालखी सोहळ्यामध्ये आता?
बोला. हे जवळजवळ 55 वर्ष झालं, 72 पासून.
72 पासून आहे.
72 पासून 55.
तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
सुधाकर श्रीपती नेवशे.
बर, हे आपल्या गोदड महाराजांचे प्रमुख चोपदार. आता त्यांनी त्यांची या ठिकाणी जी सेवा आहे चोपदार म्हणून थांबवली, परंतु सेवेत आहेत, कीर्तनात आहेत. काय वाटतं आज ही पालखी सोहळा पाहून काय भावना आहे?
सेवा मुलाला दिली आता.
सेवा मुलाला दिली. तुमचं वय किती आहे?
वय माझं 80च्या घरात.
80 वर्षाचे सुद्धा आहे सुधाकर भाऊ चोपदार आहेत. ताई बाहेरगावी असतात तरी सुद्धा या ठिकाणी आल्या. अशा पद्धतीने हा सुंदर सोहळा सुरू आहे. आता या ठिकाणी त्यांनी बत्ती धरलेली आहे, जरा जरा वर धरून मानकरी आहेत हे बत्ती ह्या ठिकाणी मानकरी आहेत.
कीर्तनात उड्या मारतो आमचा नेहमी.
येस, अरे थांबा आता 2 मिनिटं मानकरी दाखवू द्या. पूर्वीच्या काळी लाईटची व्यवस्था नव्हती, मग अशा पद्धतीच्या बत्त्या घेऊन या पालखी सोहळा या ठिकाणी काढण्यात येत होता. तो हा मान अजून आहे. तुमचं नाव सांगा.
दिनेश परर.
दिनेश परर. परर कुटुंबियाचा हा मान आहे. किती पिढ्यांपासून मान आहे तुमचा?
पहिल्यापासून.
पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून.
बरोबर. ह्याच्या आधी कोण कोण घ्यायचं?
वडील घ्यायचे.
वडील घ्यायचे.
वडील चुलते, आजोबा.
वडिलांच्या आधी आजोबा होते.
आजोबा.
म्हणजे बघा जवळपास आता ही किती पिढी आहे?
ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी ह्या सोहळ्यामध्ये सहभागी होती. म्हणजे किती सुंदर सेवा या कुटुंबाची या ठिकाणी सुरू आहे. आता या ठिकाणी हा सोहळा सुरू आहे.
आरती होणार आहे, आरती.
आपल्याला फक्त आता आरती घ्यायची आहे आणि या ठिकाणी या थेट प्रक्षेपण थांबवायचं आहे. चोपदार आहे त्या ठिकाणी, चोपदारांना एकदा दाखवू. सुंदर आहे चोपदार. एक दोन वळीचा अभंग सांगा आम्हाला. दोन वळीचा अभंग घ्या. समाज या संतपर अभंग म्हणा, एक दोन वळीचा म्हणा. चोपदार अतिशय सुंदर भजन म्हणतात.
तैच्या परी चंदनानी बोऱ्या व्यापुलेल्या गुणदोषी याचे नई चारू खाई.
चला काकासाहेब धांडे आहेत त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं हा सोहळा सुरू आहे?
सद्गुरू गोदड महाराजांचा हा जो पालखी उत्सव सोहळा आणि आज जे पालखी निघते, प्रत्येक भाविकाच्या घरामध्ये घरापुढे जाऊन मनोभावे त्या ठिकाणी पूजा करून भाविक अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये कर्जत पंचक्रोशीतील सर्व भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. प्रत्येक जण दर्शन घेण्याचं काम या ठिकाणी करतोय. आज गोदड महाराजांच्या भेटीला साक्षात बडे बाबा मच्छिंद्रनाथाच्या पादुका या ठिकाणी, आत्मागिरी बाबांच्या पादुका या ठिकाणी सद्गुरू गोदड महाराजांच्या मंदिरामध्ये विसावल्या होत्या. खऱ्या अर्थानं आज कर्जत आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांचं एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
आपण पाहिलं की ह्या सुंदर असा सोहळ्यामुळं काकासाहेब धांडेंना या ठिकाणी एवढा आनंद झालाय की त्यांना शब्द सापडणार. अशा पद्धतीची प्रत्येक भाविकाची या ठिकाणी भावना आहे. चला आता या ठिकाणी पालखी सोहळ्याकडे येऊया. अशा पद्धतीने पालखी सोहळा सुरू आहे आणि प्रचंड मोठ्या गर्दीमुळं मानकरी आहेत. तर या गर्दीमुळं या ठिकाणी पालखी अतिशय संत गतीने म्हणजे मंदिरापासून अवघे काही पावलं पुढे आलेली आहे. आपण या ठिकाणी आहोत. महाराजांचा पलंग या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आता आरती होणार आहे. आपण आरतीसाठी या ठिकाणी थांबलो आहोत, पण पालखी पुढं येत नाही. सर महाराज किती वेळ आहे पालखीला? पालखीला वेळ, आपला आरतीला वेळ किती आहे?
5 मिनिटात ह्या लगेच जिताले झाले की इकडे येणार.
5 मिनिटात, 5 मिनिटात.
चला मानकरी थोडं पुढे येऊ द्या, म्हणजे आपल्याला आरती घेता येईल. बरं.
आमच्या दारात आल्यावर नाही गडबड असते ना का? चला हो काय, ए, चला, ओके ओके, हो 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 हो. का आता ही महाराजांच्या पलंगाजवळ आलेली आहे आणि आता या ठिकाणी मस्तपैकी ढकलू नका, ढकलू नका, ढकलू नका. या ठिकाणी आता ही सुंदर अशी आरती होणार आहे आणि सर्व प्रेक्षकांना आपण या ठिकाणी आरतीचा आनंद देणार आहोत. थोडं मानकरी बाजूला ठेवा, थोडं द्या आम्हाला,
पत्रकारांना जागा द्या की पुजारी.
थोडी थोडी जागा द्या. नाही नाही, उद्या उद्या उद्या. केशव आहे, माधव आहे ना थोडं. हा,
आरती गोदड राजा. कृष्ण पक्षात
अशा पद्धतीने हा पालखी सोहळा या ठिकाणी सुरू आहे. सद्गुरूंची या ठिकाणी आरती सुरू आहे. महाराजांच्या पलंगाजवळची ही जागा आहे. हे शेजारीच मंदिर आहे गोदड महाराजांचं. मंदिराजवळचाच हा परिसर आहे.
कृपा भक्त जन विनवितो माधवदास
आरती गोदड राजा.
सद्गुरु महाराजा भक्ती प्रेमे ओवाळीन तुम्हा चरण पंकजा आरती गोदड राजा.
अशा पद्धतीने पालखी सोहळ्याची पहिली आरती या ठिकाणी झालेली आहे.
आज ज्या ठिकाणी पलंगाने तिथं महाराज होते, 8 वर्ष त्या ठिकाणी ते राहिलेले.
येस, किती? 8 वर्ष.
त्याच्यानंतर ते समाधीस्थ झालेले.
Okay okay okay. आपण या पालखी सोहळा या ठिकाणी पाहतोय. अतिशय मोठी गर्दी आहे आणि हा सोहळा या ठिकाणी आता सुरू झालेला आहे. अशा पद्धतीने ही पालखी नगर प्रदक्षिणा करणार आहे. ठिकठिकाणी जोरदार स्वागत या पालखी सोहळ्याचं होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. जय गोदड महाराज. चला सेवा.